Star प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णाआजी म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं 16 ऑगस्ट रोजी वयाच्या 69व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झालं. दरम्यान त्यांच्या जाण्याने सिनेसृष्टी हळहळली असून अनेक कलाकारांनी ज्योती यांच्या आठवणीत सोशल मीडियावर त्यांच्या भावना व्यक्त केल्या होत्या. तर मालिकेतील अस्मिता म्हणजेच अभिनेत्री मोनिका दबडेने नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. ज्योती यांनी मोनिकाला प्रेग्नन्सीमध्ये खाऊ घातलेली रेसिपी मोनिकाने शेअर केली आहे. तसेच या रेसिपीसोबतच तिने ज्योती यांच्या आठवणींना सुद्धा उजाळा दिलाय.
Good morning. आज केले होते मी पूर्णा आजीचे फेवरेट मुगाचे आप्पे. आता खूप खूप दिवस झाले माझं कशातच मन लागत नव्हतं आणि कारण सगळ्यांनाच माहिती, म्हणून खूप दिवसांनी ब्लॉग टाकताना तिने मला प्रेग्नन्सीमध्ये खाऊ घातलेले मुगाचे आप्पे त्याची रेसिपी शेअर कर. रात्रभर भिजवून ठेवलेल्या मुगामध्ये मिरची, आलं, लसूण आणि थोडासा रवा घालून ते सगळं मिक्सर मधून वाटून घेतलं. मग थोडंसं मीठ, जिरे आणि पाणी घालून सेमी लिक्विड कन्सिस्टन्सी मध्ये परत वाटून घेतलं. आता खूप दिवसानंतर आप्पे बनवण्याचा योग आल्यामुळे तवा जरा जुना आहे, पण नवीन तवा घेऊन ही रेसिपी सारखी बनवत राहील. आता जे बॅटर बनवलं होतं त्यामध्ये थोडासा इनो किंवा बेकिंग सोडा टाकला तर आप्पे मस्त स्पॉन्जी होतात, पण ते अवॉइड करूनही हे आप्पे अमेझिंग लागत होते. आता पूर्णाआजी हे आप्पे मला चटणी बरोबर खायला द्यायची, पण आज मी केचपवरच काम चालवलं. अस्मिता आणि पूर्णाआजी या कॉम्बिनेशन मध्ये आम्ही बरेच सीन एकत्र केले होते. खूप गमती जमती केल्या, खूप मज्जा केली, खूप रेसिपी शेअर केल्या आणि मुख्य म्हणजे वृंदाला कसं मोठं कर याच्या काही टिप्स, ते सगळं करेन हा मी पूर्णाआजी. Love you and miss you.
तर काही दिवसांपूर्वी मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने सुद्धा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत ज्योती यांच्या आठवणींना उजाळा दिला होता. दरम्यान ठरलं तर मग या मालिकेत ज्योती यांना तुम्ही मिस करताय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.